बाकीचे सगळे सहकारी त्या भागात होतो. परवा आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की आपण जवळपास 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज त्याच्यामध्ये जाहीर केलं. देशाचे गृहमंत्री पण आले होते, त्यांच्याही कानावर ही गोष्ट घातली शिर्डीला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही व्यवस्थित प्रस्ताव पाठवून द्या. ती डिझास्टरच्या संदर्भातली जी कमिटी आहे त्याचे प्रमुख ते स्वतः आहेत. ते म्हणले मग मी लगेच टीम पाठवतो आणि केंद्राकडनं पण मदत करतो. परवा आपल्याला माहिती आहे नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटनाच्या निमित्तानं काल आणि परवा 2 दिवस पंतप्रधान आपल्या देशाचे मोदी साहेब आलेले होते आणि त्यांच्याही आम्ही कानावर घातलं. तर त्यांनी सांगितलं की मला हे सगळा प्रश्न माहिती आहे, प्रस्ताव आल्यानंतर मी त्याच्यामध्ये जे काही सहकार्य करायचं ते त्या ठिकाणी निश्चितपणे राज्याला केलं जाईल, अशा प्रकारचा विश्वास देखील त्यांनी दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं आता काल पंतप्रधान ब्रिटनचे पण गेले आणि आपल्या देशाचे पण पंतप्रधान काल दिल्लीला गेले, एक जण इंग्लंडला गेले. त्याच्यामुळं आज मागचा राहिलेला दौरा हा आज आणि उद्या, आज परिवार मिलनाचा ठेवलेला आहे आणि उद्या जनसंवाद कार्यक्रम. आता इथं आलो असताना इथं आमचे दत्ता धनकवडे आणि बाकीचे सगळे सहकारी बरोबर आहेत. तर इथले प्रश्न म्हणजे इथं घराला घर घराला घर चिटकून आहे, भिंती पण मधल्या एकच आहे आणि छोटे छोटे रस्ते आहेत. त्या काळामध्ये लोकांनी छोटी छोटी घरं बांधलेली आहेत, फॅमिली वाढली त्याच्यामुळे वरचा मजला वाढवला आहे, काहींनी अजून वरचा मजला वाढवला आहे. आता अशा बाबतीमध्ये आपण रिडेव्हलपमेंट करतो, म्हाडाचं रिडेव्हलपमेंट असेल किंवा SRAचं रिडेव्हलपमेंट असेल, SRA scheme असेल, तशा पद्धतीनं ह्याही गोष्टीमध्ये त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला आमचे जेवढे काही फॅमिली वाढलेले आहेत तशा पद्धतीने आम्हाला घरं दिली तर आम्ही विचार करू, पण इथं ड्रेनेज आणि पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातल्या समस्या आणि इथला कर तिप्पट जो आलेला आहे त्याबद्दल प्रकर्षाने बहुतेक नागरिकांनी मला सांगितलं. काही काही ठिकाणी तर इथल्या मुली IT मध्ये आहेत, त्यांनी स्वतःचे फ्लॅट घेतलेत पण त्यांचे आई वडील इथं राहतात म्हणून इथं येतात. आणि त्यांनी सांगितलं इथं काय होतंय, कचऱ्याची विल्हेवाट नीट लागत नाही आणि त्याच्यामुळे घुशींचं प्रमाण वाढतंय. घुशी वाढल्या की ड्रेनेजचे लाईन आहे त्याच्या खालची माती भुसभुशीत झाली की तिथं लीक होती आणि लीक झाल्यावर लोकांना त्याचा बराचसा त्रास होतो.
साधारण ह्या परिवार मिलनाच्या निमित्तानं अशा पद्धतीनं गरीब मध्यमवर्गीय जो राहतोय त्याच्या पण समस्या लक्षात येतात, कार्यकर्ते पण भेटतात, लाडक्या बहिणी पण भेटतात, वेगवेगळे समाजातले प्रतिनिधी भेटल्यानंतर त्यांचे पण काही प्रश्न हे लक्षामध्ये येतात आणि ऐकणं आणि स्वतः डोळ्यांनी पाहणं ह्याच्यामध्ये फरक आहे आणि त्याच्यामुळं आम्ही हा परिवार मिलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
दादा, nilesh ghaiwalचं सगळं प्रकरण तुम्ही बघताय.
पण
सीपी nilesh ghaiwal जो आहे, पासपोर्ट, त्यानंतर त्याच्या घरावर छापेमारी झाली, त्याच्या भावाला परवाना योगेश कदमांनी दिला असं समोर आलं. या सगळ्यावर पालकमंत्री म्हणून तुम्ही काय ऍक्शन घेतली?
ह्यामध्ये मी स्वतः सीपींना सांगितलेलं आहे की कोण कुठल्या गटाचं, तटाचं, पक्षाचं, कुणाचा जवळचा कार्यकर्ता, लांबचा कार्यकर्ता, कुणाबरोबर फोटो आहेत नाहीत हे असलं काही बघू नका. जर तिथं चूक असेल, जर कोणी कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल, नियमाला पायमल्ली लावण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर ॲक्शन घ्या. त्यांनी मला सांगितलं की जरी काहींनी शिफारस केलेली असली तरी इथल्या सीपीनी त्यांना परवाना, शस्त्र परवाना दिलेला नाही असं स्वतः आयुक्तांनी मला सांगितलेलं आहे. आणि आयुक्तांना पण मी सांगितलं की हे कुणाचाही पुण्यामध्ये असो नाहीतर पुण्याच्या बाहेर maharashtra त कुठेही असो, कायदा सुव्यवस्था चांगली ठेवणं हे सरकार म्हणून आपलं सगळ्यांचं काम आहे. पोलिसांची पण ही महत्त्वाची जबाबदारी आहे. मी त्याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुणाकडनंच राजकीय हस्तक्षेप होऊ देणार नाही. मी काल 2 दिवस मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मी आम्ही सगळे तिघं एकत्रच होतो ह्या 2 पंतप्रधानांच्या कार्यक्रमाच्यामुळं. त्याही वेळेस हा विषय निघालेला होता. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पण हीच भूमिका त्या बाबतीमध्ये मांडली की अजिबात कुणाचे फिकीर करायची नाही. ज्यांनी कुठं चुका केलेल्या असतील त्याच्यावर रीतसर कारवाई करायची आणि एकंदरीतच या सगळ्याची चौकशी करून जे कोणी दोषी असतील, जे कोणी संबंधित असतील त्यांच्यावर पुढची ॲक्शन त्या ठिकाणी एक मिनिट, पुढची ॲक्शन घ्यायची.
yogesh
आणि पत्रकार मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आता मी इथं आलोय, तुम्ही बघताय सकाळपासून अनेक लोक येतात आणि बरोबर फोटो त्या ठिकाणी काढतात. आता आपल्याला माहिती नसतं कोण नक्की कसं काम करतंय, काय करतंय. त्याच्यामुळं अलीकडे जे काही मोबाईल आलेले आहेत किंवा मोबाईलच्या द्वारे व्हिडिओ काढले जातात किंवा फोटो काढले जातात किंवा सेल्फी काढल्या जातात वगैरे, हे काढल्या गेलेल्या असल्या तरी एखाद्याच्या बरोबर फोटो असला म्हणजे त्याचा संबंध असतो अशातला भाग नाही. पण जर तो कुणी त्यांचे चौकशी करत असताना कुठं फोन, संभाषण, पुरावे, अशा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या, निदर्शनास आल्या तर त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. याबद्दल मी म्हणतो.
रवींद्र धंगेकर सातत्याने म्हणतात की चंद्रकांत दादा पाटील हे त्याच्या पाठीशी आहे, nilesh ghaiwal.
ऐका ना, मी आता तुम्ही पत्रकार मित्रांनो, माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही तुमचा मान ठेवण्याकरता मी थांबलो.
थांब ना जरा.
लगेच तुम्ही काय करता, माझं बोलणं झालं की हे असं म्हणतो ते तसं म्हणतो, कोणी काय म्हणतं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मला त्या संविधानाने प्रत्येकाला तो अधिकार दिलेला आहे. माझं एवढंच मत आहे, मी राज्याच्या प्रमुखांशी बोललोय, मी पालकमंत्री म्हणून अनेक वर्ष तुम्ही मला बघताय, त्याच्यामध्ये मागच्या काळामध्ये काही बाबतीमध्ये बरेच त्याला 10-12 वर्ष झाली असतील, काहींना पक्षप्रवेश त्यावेळेस आझमभाई पानसरे यांनी मला आग्रह केला होता, ते माझे जिल्हा अध्यक्ष होते पिंपरी चिंचवडचे, आणि तो पक्षप्रवेश झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड झालेली आहे आणि अतिशय चुकीच्या व्यक्तीला पक्षात प्रवेश केला, पण मला कळल्या कळल्या मी संध्याकाळी काढून टाकलं. त्याच्यामुळे माझा तुम्हाला प्रत्येकाला स्वभाव माहिती आहे, मी जाहीर भाषणात पण बोलतो, माझ्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात पण बोलतो, आणि जेव्हा आम्ही एकत्र सहकारी बसतो तेव्हाही मी सांगतो, बाबांनो मी तुमच्याकरता माझं सर्वस्व पणाला लावील, तुमच्यावर अन्याय झाला तर, तुम्हाला जर कुणी जाणीवपूर्वक त्रास देण्याचा प्रयत्न केला तर, पण तुम्ही जर त्याच्यामध्ये कुठंतरी तुमचे हात त्याच्यामध्ये हे झालेले असतील, खराब झालेले असतील, तर त्याला काही पाठीशी घालायला आम्ही मोकळे नाहीत आणि आमच्याकडे ते होणार पण नाही.
सर, दादा, yogesh kadam म्हटले की, दादा, yogesh kadam म्हटले
दादा, पण सातत्य दादा, पोलिसांच्या कार्यपद्धतीबद्दल काय वाटतंय?
अहो त्याच्याचबद्दल सगळी ती चौकशी करायला सांगितलेली आहे.
कारण एक गुंड
कुणी पासपोर्ट दिला, काय दिला, कुणाची शिफारस होती, काय होती, नाही ह्याचा तर शस्त्र परवाना तर दिला नाही असं स्वतः सीपींचं म्हणणं आहे.
नाही, पण योगेश कदमांनी दिला असं बोललं जाते जे राज्य.
आणि त्यांनी सांगितलं एका नेत्याचा दबाव होता.
अहो दिला, एक मिनिट एक मिनिट, तसं नाही, त्यांनी शिफारस केली परंतु सीपींनी दिला नाही असं सीपीचं म्हणणं आहे.
परवाना दिला नाही,
असं काय करताय? मला स्वतः सीपी म्हणाले.
दादा, शिफारस
परवाना दिला नाही.
दादा, शिफारस केली पण त्यावर दोन नेत्यांच्या दबाव होता असंही त्यांनी सांगितलं.
चौकशी होईल ना बाबा, दबाव कुणाचा होता, उद्याच्याला कुणी त्या ठिकाणी येतं आणि आपण त्यांना काही करतो, परंतु जरी कुणी शिफारस केलेली असली तर पोलिसांचं शेवटी काम आहे त्याची नीटपणे शहानिशा करणं आणि त्याला शस्त्र परवाना देण्याच्या योग्यतेचा तो आहे का, त्याचा मागचं जे काही पोलीस रेकॉर्ड आहे ते व्यवस्थित आहे का हे बघणं, आणि त्याच्यातनं कुणी जर त्यांना सांगितलं असेल तर त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. आता मी 35 वर्ष राजकीय जीवनात काम करतो, अनेक डिपार्टमेंट सांभाळतो, तुम्ही पण बघितलेलं आहे, परंतु एखाद्या गोष्टीला मी रिमार्क मारला आणि सांगितलं आणि त्याच्यातनं परत फाईलला सचिवाकडे जाते किंवा संबंधित डिपार्टमेंटकडे जाते, त्यावेळेस त्यांनी लक्षात आणून द्यायचं असतं की तुम्ही हे सांगताय परंतु वस्तुस्थिती ही आहे, आणि त्यांनी सांगून देखील आम्ही म्हणलं नाही नाही वस्तुस्थिती ती आहे तरी देखील आपल्याला करायचं, तर तो 100% दोषी आहे.
दादा, पण पोलिसांच्या
दादा, लाडक्या बहिणीची केवायसी झाली.
उद्घाटन केलं नवी मुंबई, दादा, नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन केलं तुम्ही, पण त्या विमानतळाला
केवायसी लाड
चौकशी करावी, चौकशी करावी. मी स्वतः सूचना केलेल्या आहेत. मी त्याच्यामध्ये प्रत्येक वेळेस आज मी आपल्या राज्याचं 8 लाख कोटीचं बजेट मी त्या ठिकाणी पाहतो.
आद्या बूम खाली घे ना आद्या.
हे बघत असताना माझं सतत प्रत्येकाला सांगणं असतं की उद्याच्याला हा जनतेचा पैसा आहे, हा देत असताना कुठंही लिकेजेस होता कामा नये, पारदर्शकता राहिली पाहिजे आणि अशा पद्धतीच्या तक्रारी आल्या तर त्याची चौकशी केली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी दाखवलं पाहिजे.
दादा, केवायसी.
दादा, नवी मुंबई विमानतळाचं तुम्ही उद्घाटन केलं, पण त्याला नाव काय द्यायचं याच्यावरनं सध्या संभ्रम आहे. दिबा पाटील हेच नाव देण्यात येणार आहे का ते नाव बदलण्यात येणार आहे?
एकदा तो विमानतळ व्यवस्थितपणे चालू होऊ द्या. त्याच्यामध्ये आम्ही बघितलं, पंतप्रधानांनी पण पाहिलं, साधारण टेक ऑफ अँड लँडिंगला अजून 45 दिवस लागणार आहेत. परंतु काय होतं, एकदा मान्यवरांनी तारीख दिली, उद्घाटन केलं की पुढची गोष्टी थोड्याशा गतीनं व्हायला मदत होते. आणि आपल्या मुंबईच्या विमानतळावर खूप मोठा लोड आहे आणि त्याकरता ह्या विमानतळाची गरज होते. ह्याच्यावरच नाही, नायडू साहेब आले होते, आम्ही नायडू साहेबांना वाढवणच्या पण एअरपोर्टच्या बद्दलचं सुतोवाच केला आहे, कारण आपल्याला पुढं तिकडचा पण इंटरनॅशनल एअरपोर्ट करावं लागणार आहे. जोपर्यंत वाढवण बंदर होत आहे त्याला लागतील 3-4 वर्ष, मग ह्यालाही 3-4 वर्ष लागतात एअरपोर्टला. तर मुंबईसारखं सिटी आणि तिथं येणारे राहणारे नागरिक, त्यांचं जगाशी, देशाशी आणि राज्यातल्या वेगवेगळ्या भागाशी संपर्क होण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ताचं जे काही विमानतळाचं उद्घाटन केलं तिथं 9 कोटी लोकांचं म्हणजे जाणं येणं ह्या विमानतळाची कॅपॅसिटी राहणार आहे, तेवढी व्यवस्था तिथं केलेली आहे. फार उत्कृष्ट विमानतळ झालेलं आहे. राहिलेली कामं पण चांगल्या पद्धतीनं करण्याचं आमची भूमिका आहे आणि आम्ही ते त्या बाबतीमध्ये करू. त्याच्या संदर्भामध्ये ज्या काही तिथल्या लोकांच्या भावना आहे त्या लक्षामध्ये घेऊन योग्य ते कारवाई ही योग्य ती कारवाई सरकारकडनं.
नाही, नाव काय? दिबा पाटील नाव, दिबा पाटील नावाला भाजपचाच विरोध आहे दादा.
इथल्या
नरेंद्र मोदी यांचं नाव द्यावं अशी मागणी आहे त्याला.
एक मिनिट, त्या अरे ऐका ना बाबा,
अरे थांब ना रे
थांब.
अरे थांबा ना.
नाही.
बाबा.
तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस असं बोलता ना त्यावेळेस मला मी जावं असं तुमच्या मनात असतं त्याच्यामुळं, कारण तुम्हाला माहिती आहे फार प्रश्न आले की मी निघून जातो.
नाही नाही नाही.
नाव काय द्यायचं?
हा, तुम्ही प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची माझी तयारी आहे, पण प्रश्न विचारताना पण तुम्ही योग्य पद्धतीनं प्रश्न विचारावा. आमचं कामच आहे उत्तर देणं, ते आम्ही पार पाडू.
दिबा पाटील नावाला विरोध.
त्याच्या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांशी चर्चा केलेली, तिथल्या वेगवेगळ्या शिष्टमंडळांशी केलेली आहे. सगळे काल लोकप्रतिनिधी स्टेजवर हजर होते, समोर पण मोठ्या प्रमाणावर गर्दी होती आणि त्यामध्ये आपण अशा पद्धतीनं ज्यावेळेस मोठी मागणी येते, लोकांचं त्या डिमांड येते, त्यावेळेस आपण जनतेचा विचार करूनच, बहुमताचा विचार करूनच निर्णय घेत असतो.
दादा, लाडक्या बहीण केवायसी करताना ना थोड्या अडचणी येत आहेत आता.
नेटवर्कचा प्रॉब्लेम
हा.
ठीक आहे, अडचणी येत असतील तर अशा पद्धतीनं आता लाडकी बहीण योजना आणली, ही जवळपास सप्टेंबर ऑगस्टमध्ये आणली, मला वाटतं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर,
बऱ्याचशा भागामध्ये.
मला पहिला
नोव्हेंबर. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही काही गोष्टीला शिथिलता ठेवलेली होती, परंतु आता प्रत्येक हा निधी त्याच लाडक्या बहिणीकडे जी लाभार्थी म्हणून त्याच्यामध्ये बसते तिच्याकडेच जावा म्हणून हे केवायसी वगैरे ह्या गोष्टीचा आपण वापर करतोय. त्यामध्ये आपण फार तर मुदत वाढवायची असेल तर आम्ही मुदत वाढवू, पण केवायसी ही करावीच लागेल.
दादा, आमदार बापू पठारे यांना तुमच्या कार्यकर्त्याकडून आमदार बापू पठारे यांना
काय?
बापू पठारे.
तुमच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली, त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झाला. नेमकं काय झालं याची काही माहिती घेतली?
मी सीपींना सांगितलं, ज्याची चूक असेल त्याच्यावर ऍक्शन घ्या.
दादा, maharashtra ऑलिम्पिक असोसिएशन
वारिस पठाण, नितेश राणे.
दोघांवरती गुन्हा झालाय.
मुरलीधर मोहोळ पण इच्छुक आहेत.
ताई, तुम्हाला पण जर फॉर्म भरता येत असेल तर आपण पण भरू शकता. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला फॉर्म भरण्याचा अधिकार आहे आणि जे तिथले मतदार आहेत ते मतदार त्याबद्दलचा निर्णय घेतील.
दादा, तुमच्या.